हे बघा, दुसरा दिवस आपला गावातला. कुठे चाललाय जीवन? जीवन कुठे चाललाय? <laughs> अरे तू गावातच आहेस, चाललास कुठे? चाललाय कुठे फिरायला? हा कुठे? मंदिरला. अच्छा अच्छा, ओके ओके, हम्म, ठीक आहे. बघा आता आज व्हाळावर चाललेत कपडे धुवायला.
जाऊया जाऊया, कुठे जाऊया? काय मजा करते बाबू.
हे बघा आता पाऊस आलेला आहे. गावातला पहिला पाऊस आपला आल्यावर. जोरात नाही आहे, बारीक बारीक आहे. इकडे ब्लॉगिंग चालली आहे यांची वेगळी.
पहिला पाऊस. जीवन काय आहे? तू भिजत नाही? नाही भिजत बाबू भिजतोय. हा
हे बघा पप्पांबरोबर गेला तो भिजायला. आजोबा आणि नातू भिजायला गेलेत. पाऊस जास्त आता वाढलाय.
इकडे इकडे येऊ आमच्या.
हे बघा पाऊस वाढलेला आहे.
मोर्चे काढते त्यांचं.
थांब.
भगवान.
ये ये ये
जीवन काय सांगणार, काय ही मजा काय ही, हा?
आंधोळी आंधोळी कमी
जीवन जीवन. हे बघा पाऊस वाढलेला आहे एकदम भारी भारी. हे बघा पाऊस वाढलाय. इकडे फोनवर टॉकिंग चालू आहे. आणि आपल्याकडे बघा
नाही रे,
फणसाची भाजी
फणसाची भाजी
बरोबर एक वर्षाने खातोय.
खाल्ली.
हा मग एक वर्षाने फणस येतो तेव्हाच खातात ना माणूस.
मुंबईला फूल भाजी, मुंबईला फुल भाजी खाल्ली ती.
फुलभाजी वेगळी आणि हे वेगळी असते.
आम्ही तो नाही तुका पण फणसच होता.
हा मग हे बघा इथे भाकऱ्या वाजतायत आणि आपण इथे फणसाची भाजी खाऊया.
आणि इथे बघा काय चाललंय. जीवन काय करतोय तू? औषध घालतोय. वा. आणि इथे बघा एक माणूस इथे शांत बसून काय करतोय, काय करतोय हो? फणसाची भाजी एन्जॉय करतोय.
फणसाची भाजी दाखवलेली आहे आणि मी खातोय मस्त शांत बसून.
कशी झाली आहे?
बाबूला तर खायचं नाही, मी खातोय.
हो हो, खावा खावा.
मस्त झाले, भारी.
आणि बाहेर पाऊस पडतोय.
हे बघा, दुपारच्या वाजले अडीच. जेवण बिवण आता जरा असंच फिरायला आलोय. हा बघा, जाऊया जाऊया करत असतो, फिरायचं असं त्याला फक्त.
फिरायला जीवनला आमच्या काही घेता येत नाही.
आणि बघा किती शांतता आहे, निसर्गाचा आवाज येत असेल तुम्हाला.
जीवन मोबाईल हँग झालेला आहे.
हे बघा फणस किती लागले त्या झाडाला. <laughs>
ए, इथे नेटवर्क फुल आहे.
ए बाबू भिजते आमचा बाबू.
घरी आला. गावातून बरं वाटलं ना मग? हा, पाऊस लागतो तर.